नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थ तुमच्या सर्वांच्या सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण करो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. किती काही झालं तरी पितृपक्ष संपेपर्यंत या तीन वस्तू कुणालाही देऊ नका. नव्याण्णव टक्के महिलांना किंवा लोकांना माहीत नाही. लक्ष्मी साथ सोडून जाईल, पितृदोष भोगावे लागेल. त्यासाठी आपल्याला ही वस्तू चुकूनही कुणाला द्यायची नाही. तर भाद्रपद पौर्णिमेपासून अश्विन अमावस्येपर्यंत पितृपक्ष असतो. हा काळ पूर्वजांना श्रद्धांजली वाहण्यासाठी समर्पित आहे. यावर्षी पितृपक्षाची विधी सात सप्टेंबर ते एकवीस सप्टेंबर या कालावधीमध्ये चालणार आहे. अशा परिस्थितीत या काळात काही विशेष कामे करून तुम्ही पूर्वजांचे आशीर्वाद मिळवू शकतात. तर आपल्याला त्यासाठी पित पितृपक्षामध्ये पूर्वजांसाठी श्राद्ध, तर्पण, पिंडदान केले जाते. पितृपक्ष हा पंधरा दिवसांचा काळ पूर्वजांना अन्न आणि नैवेद्य अर्पण करून श्रद्धांजली वाहण्यासाठी सर्वोत्तम मानला जातो. हिंदू धर्मात असे मानले जाते की जर पूर्वजांचा आशीर्वाद एखाद्या व्यक्तीवर राहिला तर त्याच्या आयुष्यात सुख आणि समृद्धीही प्राप्त होते. दुसरीकडे जर पूर्वजन तुमच्यावर रागवले असेल तर तुम्हाला अनेक समस्यांना तोंड द्यावे लागत असते असं म्हटलं जातं. जर तुम्ही पितृपक्षात या गोष्टी केल्या तर पूर्वजांचे आशीर्वाद तुमच्यावर नक्की राहील. तर आपल्याला कोणत्या तीन वस्तू आहे तर त्या कोणाला द्यायच्या नाही याबद्दलची संपूर्ण माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकन देखील प्रेस करा आणि मी जे काही नवनवे व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. पितृपक्षात श्राद्ध, तर्पण आणि पिंडदान केल्याने पूर्वजांच्या आत्म्याला शांती मिळते. अशा परिस्थितीत तुम्ही ही कामे देखील करावीत. यासोबत पितृपक्षात दररोज आपल्याला पितरांसाठी श्राद्ध, तर्पण हे करायचे आहे. दररोज सुंदरकांडाचे पठण करावे. यासोबत पितृदोषापासून मुक्ती मिळवण्यासाठी पितृपक्षाच्या गीतेचा सातवा अध्याय पठण करावे. त्याचप्रमाणे तुम्ही पितृस्तोत्राचे देखील पठण करू शकता, जे तुम्हाला सर्वोत्तम मानले जाते ते तुम्ही वाचायचं आहे. पितृपक्षात आपल्याला ह्या गोष्टींचे दान आवर्जून करायचे आहे. पितृपक्षाच्या काळात गरजूंना दान करणे विशेष महत्त्वाचे मानले जाते. पितृपक्षाच्या काळात गाय, जमीन, कपडे, काळे तीळ, सोने, तूप, गूळ, तांदूळ, चांदी, मीठ या दहा वस्तूंचे तुम्ही दान करू शकता. तर आपल्याला पितृपक्षामध्ये गरजू व्यक्तींना दान करायचे आहे. पितरांसाठी दक्षिण दिशेला आपल्याला दिवा लावायला विसरायचा नाही. पंधरा दिवस आपण दक्षिण दिशेला दिवा लावून तिथे पितृस्तोत्र किंवा आपल्याला गीतेतला सातवा अध्याय वाचायचा आहे किंवा सुंदरकांडाचे आपल्या तिथे बसून पठण करायचं आहे. ते केल्याने देखील पित्र आपल्याला प्रसन्न होते, त्यांचा कृपा आशीर्वाद मिळेल आणि आपल्यावर कोणते संकट अडचण येणार नाही. त्यासाठी हे करायचं आहे. कावळ्याला तुम्ही बघा खीर आहे तर ती पितृपक्षामध्ये दररोज दारामध्ये ठेवू शकता किंवा दहीभात ठेवायचा आहे. पितरांच्या नावाने तुम्ही गरजू व्यक्तींना दान करायचं आहे. कपडे, वस्तू किंवा तुम्ही खायचे पदार्थ दान करू शकता. तर आपल्याला कोणत्या गोष्टी ज्या आहेत तर त्या पितृपंधरवाड्यामध्ये चुकूनही करायच्या नाही. बरेच लोक दाढी कटिंग हे करत असतात, तर ते देखील आपल्याला पितृपंधरवाड्यामध्ये चुकूनही करायचं नाही. त्याचप्रमाणे आपल्याला गरजू व्यक्तींना दान करायचं आहे, कपडे, खायच्या वस्तू, तुम्ही त्यांना गरजू लागणाऱ्या वस्तू दान करू शकता, चप्पल दान करू शकता किंवा छोट्या मुलांना तुम्ही जेवणासाठी दान करा किंवा काळे तीळ तुम्ही दान करू शकता. त्याचप्रमाणे गहू, तांदूळ, कपडे, काळे तीळ, सोने, तूप, गूळ, तांदूळ, चांदी यासारख्या वस्तू तुम्ही दान करू शकता. पिंडदान, तर्पण तुम्ही पितरांच्या नावाने करू शकता. तुम्हाला पितृदोषाचा त्रास असेल तर ह्या गोष्टी तुम्ही करायच्या आहे. मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे पितृदोषाचा म्हणजे त्रास असेल तर आपल्याला पित्रा या पितृपंधरवाड्यामध्ये ह्या गोष्टी करायच्या नाही. तुम्हाला सांगितल्याप्रमाणे कटिंग, दाढी ह्या गोष्टी देखील करायच्या नाहीत. त्याचप्रमाणे आपल्याला काही नियम आहेत तर ते नियम लक्षात ठेवायचे. या काळात लग्न, मुंडन इत्यादी गोष्टी, शुभकार्य किंवा एखादी पूजा आपल्याला करायची नाही. त्याचप्रमाणे घरामध्ये मांसाहार, मटण, चिकन, मासे, अंडे, मद्यपान इत्यादी गोष्टी देखील आपल्याला दूर राहायचं आहे. या काळात नवीन कपडे, दागिने खरेदी करण्यास मनाई आहे. तुम्हाला एखाद्या नवीन व्यवसायाची सुरुवात करायची आहे किंवा वाहन घ्यायचं आहे किंवा घर, जमीन इत्यादी खरे खरेदी करायचं असेल तर ते देखील तुम्हाला पितृपंधरवाड्यामध्ये करता येणार नाही. जर या नियमांकडे तुम्ही दुर्लक्ष केले तर नकारात्मक परिणाम देखील तुम्हा तुम्हाला भोगावे लागतील. त्यामुळे तुम्ही ह्या गोष्टी आहे तर त्या लक्षात ठेवायच्या आहे. त्याचप्रमाणे आपल्याला पितृपंधरवाड्यामध्ये बघा, आपल्याला शिळं अन्न देखील चुकूनही खायचं नाही, कारण की आपण जे शिळं अन्न खातो तर त्यामध्ये आपल्याला त्रास होऊ शकतो. तर आपल्याला शिळं अन्न देखील पितृपंधरवाड्यामध्ये खायचं नाही. पितृपक्ष हा पितरांना म्हणजेच पूर्वजांना श्रद्धांजली वाहण्याचा काळ आहे, त्यामुळे त्यांच्यासाठी हे पंधरा दिवस दिले जातात. या काळात पितरांना प्रसन्न करून घ्यायचे आशीर्वाद मिळवण्यासाठी श्राद्ध, तर्पण आणि दान केले जातात. या काळात पितरांसाठी विधिवत श्राद्ध आणि जल अर्पण केल्याने जेणेकरून त्यांचा तृप्त करता येते, त्यासाठी ह्या गोष्टी करायच्या आहे. पितृपक्षात अन्नदान करणे खूप महत्त्वाचे मानले जाते. हे दान शास्त्रात श्रेष्ठ दान मानले जाते, त्यामुळे तुम्ही पितरांसाठी दान करायचं आहे. या काळात काही विशेष उपाय करून पितृदोष कमी केला जाऊ शकतो आणि पितरांचे आशीर्वाद देखील मिळवू शकतो. त्यासाठी आपल्याला पितरांसाठी तर्पण करायचं आहे किंवा आपल्याला अन्नदान करायचं आहे, वस्त्रदान करायचं आहे. या काळात पूर्वजांचे स्मरण करून त्यांना समर्पित आदर आदरांजली वाहिल्याने आपल्यावर त्यांचा आशीर्वाद मिळू शकतो. अन्नदान करा. तसेच आपल्याला पितरांसाठी काही गोष्टी आहेत तर त्या दान करायच्या आहेत, ते देखील तुम्ही पूर्वजांना प्रसन्न करून घेण्यासाठी करू शकता. या काळात पितरांसाठी आवश्यक असलेले विधी आणि पूजा करू शकता. ज्या तिथीला त्यांचे श्राद्ध आहे त्या तिथीला तुम्ही त्यांना जीव घालायचा आहे, त्यांच्या नावाने एखादी व्यक्ती तुम्ही घरामध्ये जीव घालू शकता. त्याचप्रमाणे आपल्याला पितरांसाठी घरामध्ये पिंडदान, तर्पण करायचं आहे. अनेक गोष्टी ज्या आहेत तर त्या या पंधरवाड्यामध्ये आपल्याला करायचं आहे. दक्षिण दिशेला देखील आपल्याला दिवा जो आहे तो लावायचा हो लावायचा आहे. यामध्ये प्रत्येकाच्या पितरांचे पूजन तिथीनुसार केले जाते. असे म्हणतात की या काळात आपले पितृदेव आपल्याकडे जेवणासाठी येतात, त्यांच्यासाठी नैवेद्य बनवून दाखवल्यास पितृ प्रसन्न होतात, त्यांना कुटुंबावर कृपा करतात, त्यामुळे आयुष्यात सुख शांती येते असे म्हणतात.
की आपण जर पितरांच्या नावाने एखाद्या व्यक्ती जीव घातला तर ते तृप्त होतात आणि आपल्याला त्यांचा आशीर्वाद मिळतो. तर आपल्याला पितृपक्षमध्ये त्यांच्या तिथीला आपल्याला श्राद्ध आहे तर ते घालायचं असतं. तर या पंधरा दिवसामध्ये आपण या पितरांसाठी दान करायचं आहे, ह्या गोष्टी करायच्या आहे. तर आपल्याला ज्या तिथीला त्यांचं श्राद्ध आहे त्या तिथीला आपल्याला सर्व भाज्या करायच्या आहे. त्यामध्ये आपल्याला फक्त बघा तामसिक पदार्थांचं किंवा आपल्याला कांदा लसूण वर्ज्य पदार्थ करायचा आहे. आपल्याला त्यामध्ये वांग, मसूर डाळ याचा आपल्याला चुकूनही उपयोग करायचा नाही. कांदा लसूण देखील वापरायचा नाही. आपण उडदाचे वडे करू शकतो, गुलगुले करू शकतो. सगळ्या प्रकारच्या भाज्या ज्या आहे, भेंडी, गवार, मेथी, डांगर आहे लाल काशी भोपळा तो करायचा आहे. फक्त पांढरा भोपळा जो आहे दुधी भोपळा त्याचा आपल्याला या पितृ पंधरवाड्यामध्ये सेवन देखील करायचं नाही नाही आणि नैवेद्याला देखील आपल्याला तो भोपळा वापरायचा नाही. तुम्ही पुरणपोळीचा नैवेद्य दाखवू शकता किंवा तुम्ही खीर चपाती केली तरी अतिउत्तम. खीर देखील आपण पितरांच्या नावाने कावळ्याला आहे तर ठेवत असतो, ते केलं तरी चालेल. तर पितृपक्षात आपल्याला पितरांच्या आशीर्वादासाठी अनेक उपाय केले जातात, त्यामुळे कुटुंबावर पितरांची कृपा राहते व पितृदोष देखील नाहीसा होतो असे म्हटलं जातं. त्यामुळे आपण अनेक उपाय जे आहेत ते करायचे आहे. पितृपक्षात पितरांसाठी नैवेद्य बनवताना त्यामध्ये अनेक प्रकारच्या भाज्या, खीर, पुरी, चपाती, काही जण पुरणपोळी आपल्या पद्धतीनुसार नैवेद्य बनवतात. तर पितरांचे जेवण हे आपल्याला करायचे आहे. पितरांच्या शांतीसाठी या काळात पूजन केले जाते. ब्राह्मणाला बोलावून आपल्या पितरांची पूजा व तर्पण या काळात केले जाते. पितृशांती होण्यासाठी देखील हे उपाय आपण करत असतो. पितरांचे पिंडदान देखील या काळात केले जाते. त्यामुळे कोणत्याही प्रकारच्या समस्या येत असतील तर या नष्ट होतात असे मानले जाते. पिंपळाच्या झाडाला पितृपक्षात तुम्ही रोज तुपाचा किंवा तेलाचा दिवा लावू शकता. तसेच नेहमी सात किंवा अकरा प्रदक्षिणा पिंपळाला घालाव्यात, याने देखील पितृदोष कमी होतो असे म्हणतात. पितृपक्षात पक आपल्याला पक्ष्यांना धान्य टाकायचे असते. असे मानले जाते की पितृ हे कोणत्याही रूपामध्ये आपल्या दारामध्ये येऊ शकतात, पक्ष्याच्या रूपामध्ये देखील येऊन ते खाऊन जातात असे म्हणतात. त्यामुळे पक्ष्यांना आणि जनावरांना चारा देखील द्यावा. गाईला देखील अनेक जण या काळात नैवेद्य दाखवतात. तसेच कुत्र्याला पोळी खाऊ घातल्याने देखील पापांपासून मुक्ती मिळते, पुण्य मिळते आणि आपले हे पुण्याई काम आपल्या हातून घडते असे म्हटले जाते. पितृपक्ष दान करण्याला देखील अत्यंत महत्त्व आहे. या काळात तुम्ही गरीब गरजू व्यक्तींना अन्नदान करू शकता. तसेच त्यांना गरजेच्या वस्तू, अन्न, धान्य, कपडे दान म्हणून देऊ शकता. त्यामुळे सुद्धा आयुष्यातील बरेच अडचणी आहेत तर त्या दूर होतात. तर कोणत्या तीन वस्तू आहेत तर त्या पितृपक्षाच्या काळामध्ये आपल्याला कुणालाच द्यायच्या नाही. तर सर्वात अगोदर आपल्याला तांदूळ देखील पितृपक्षाच्या काळात कुणालाही द्यायचे नाही. खूप जवळचा व्यक्ती असेल किंवा खूप जवळचं नातं आहे, घरामध्ये देखील आपल्या शेजार पाजार असतील तरी देखील कुणालाही पितृपक्षाच्या काळात तांदूळ आपल्याला द्यायचे नाही. त्याचप्रमाणे दुसरी गोष्ट म्हणजे त्याचप्रमाणे पितृपक्षामध्ये आपल्याला कुणाकडून उसने पैसे घ्यायचे नाही किंवा आपण कुणाला उसने पैसे आहे तर ते द्यायचे देखील नाही, हे देखील तुम्ही लक्षात ठेवायचं आहे.
जर आपण पितृपक्षामध्ये पैशांची देवाणघेवाण केली, समजा तुम्ही कर्ज घेतले तरी देखील त्याचा त्रास आपल्याला भोगावा लागेल. त्यामुळे तुम्ही देवाणघेवाण पितृपक्षामध्ये कर्ज अजिबात घ्यायचं नाही. म्हणजे घरातून लक्ष्मी ही कायमची निघून जाते. त्यामुळे आपल्याला पैसे कुणाला द्यायचे नाही आणि घ्यायचे देखील नाही. तर पुढची वस्तू अशी आहे की कुशा. कुशा ही सर्वांना माहीत आहे. आपण जे पितरांना नैवेद्य दाखवतो ती कुशा आपल्याला कुणीही मागो, आपल्याला ती कुणालाही द्यायची नाही. ते दिल्याने पित्र हे आपल्यावर नाराज होतात. जे आपण पितरांना ज्यावेळेस तर्पण करत असतो त्याचा वापर आपण कुशाचा वापर हा आवर्जून हा करत असतो. त्यामुळे आपल्याला ही कुणालाही द्यायचं नाही. अशा प्रकारे ह्या तीन ज्या वस्तू आहेत तर ह्या आपल्याला कुणालाही द्यायच्या नाही. आणि आपण जो नैवेद्य करणार आहोत त्यामध्ये आपल्याला मसूर डाळीचा देखील वापर करायचा नाही, वांग्याचा वापर करायचा नाही, कांदा लसूणचा वापर करायचा नाही आणि जो पांढरा भोपळा आहे त्याचा देखील वापर करायचा नाही. बाकीचे आपण जे पदार्थ आहे म्हणजे मेथीची भाजी, गवार आणि भेंडी, लाल भोपळा, आपण सांडगे, उडदाचे वडे, पुरणपोळी असे जे काही प्रकार करतो ते सर्व करायचं आहे. फक्त त्यामध्ये तामसिक पदार्थाचा आपल्याला वापर करायचा नाही. आणि ह्या तीन वस्तू म्हणजे पैसे कुणाला उसने द्यायचे नाही, कुशा देखील कुणाला शेजारी पाजारी द्यायची नाही, तांदूळ देखील आपल्याला पितृपंधरवाड्यामध्ये कुणाला द्यायची नाही. आणि आपल्याला बघा पीठ आहे तर ते पितृपंधरवाड्यामध्ये दळून आणायचं नाही. त्यामुळे आधीच आपल्याला हे पीठ आहे तर ते जास्त दळून आणायचं आहे. तर अशा ह्या प्रकारे तीन वस्तू आपल्याला कुणालाही द्यायच्या नाही. त्या वस्तू दिल्याने पितृ आपल्या नाराज होते, लक्ष्मी देखील आपल्या घरातून कायम निघून जाते. आणि लक्ष्मी ही माता लक्ष्मीला तांदूळ देखील अतिशय प्रिय आहे. त्यामुळे पितृपंधरवाड्यामध्ये तेही कुणाला आपल्याला द्यायचे नाही. कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तुमच्या मित्रपरिवारामध्ये शेअर करा. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.